राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून Ambernath मध्ये भाजपच्या वतीनं महिलांना साडी वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. भाजपचे प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील आणि अभिजित करंजुले पाटील यांच्या पुढाकाराने महिला पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्यासह महिला सफाई कर्मचाऱ्यांना देखील साडी वाटप करून अनोख्या पद्धतीनं वाढदिवस साजरा करण्यात आलाय. या कार्यक्रमाला महिलांनी देखील मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती.
आज ॲक्च्युली सार्वजनिक बांधकाम मंत्री आमचे सर्वांचे लाडके आणि Ambernath शहराचे तसे कोकणाचे, संपूर्ण कोकणाचे सुद्धा लाडके रवींद्रजी चव्हाण आज यांचा वाढदिवस आहे. तर मी सर्वप्रथम अंबरनाथकरांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देईन. आज गुलाबराव करंजुले तसेच अभिजित करंजुले यांनी रवींद्रजी चव्हाण यांच्या वाढदिवसाच्या निमित्त आज Ambernath शहरात सकाळी 8 वाजल्यापासून कार्यक्रम हे केलेले आहेत, सुरू केलेले आहेत. मग ते नाका कामगार असो, नंतर आरोग्य शिबिर असो, तसेच महिलांना साडी वाटप असो, त्यात परिचय अंगणवाडी सेविका असे, सफाई कामगार, म्हणजे आज Ambernath शहरातील सर्वसामान्य जनतेमधील सगळ्या लोकांसाठी विविध कार्यक्रम आज Ambernath शहरामध्ये रवींद्रजी चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त राबवण्यात आलेले आहेत. एक आज एकूण Ambernath शहरामधील 500 महिलांना तरी आपण म्हणजे सर्वच गटातील अंगणवाडी सेविका आहेत, परिचारिका आहेत, नर्सेस आहेत, तसेच सफाई महिला कामगार आहेत, यांना आपण एक 500-600 महिलापर्यंत आज Ambernath शहरामध्ये आपण साड्या वाटप केलेल्या आहेत.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.